पद्धतीने सांगण्यात आलं. कसले पैसे असंही बोलण्यात आलं. 8-8 लाख रुपये प्रत्येकी घेण्यात आले होते. जे पैसे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने नकोय अशा पद्धतीने walmik anna karad यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आणि walmik anna karad यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. नमस्कार मंडळी, आजचा विषय धनंजय मुंडे आणि walmik anna karad यांच्यामध्ये काहीतरी आहे हे सर्व सिद्ध होत आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला त्यानंतर बरेच काही पराक्रम या दोघांचे बाहेर पडत आहेत. यामध्ये धनंजय मुंडे असतील, त्याचबरोबर walmik anna karad असतील, या दोघांचे काही कारनामे हे बाहेर पडत आहेत. आणि ज्या पद्धतीने बीडमध्ये जे इतर अधिकारी होते, बाहेरचे काही अधिकारी होते, पूर्णपणे या ठिकाणच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. आणि जे बीडचे बाहेर काही कर्मचारी होते, यामध्ये पोलीस असतील, इतर कलेक्टर असतील, तहसीलदार असतील किंवा इतर कोणते अधिकारी असतील, हॉस्पिटलचे अधिकारी असतील, कोणत्याही प्रकारचे अधिकारी असतील, हे पूर्णपणे बीडमध्ये आणले गेले. आणि असंच काही प्रकरण नवीन समोर येत आहे. यांचे जे काही भ्रष्टाचार आहेत, कृषी मंत्री असताना हे काही भ्रष्टाचार झालेले हे सुद्धा आता काही प्रमाणात समोर येत आहेत. आणि नेमकं हे प्रकरण काय याच्यावरती थोडंसं नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलला नक्कीच एक वेळेस सबस्क्राईब करा. आपलंच चॅनल आहे, चॅनल सुद्धा नवीन आहे, परंतु सांगण्याचा प्रयत्न माझा निष्ठावंत आहे, प्रयत्नशील आहे. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला त्यानंतर walmik anna karad असतील, धनंजय मुंडे असतील, यांचे बरेच काही प्रकरण समोर येत आहेत. आणि सुरुवातीला धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते, त्यांच्याकडे ते पद होतं, त्यामध्ये मोठाला असे पराक्रम झालेले आहेत. यामध्ये चार्जिंग पंप असतील, याही मध्ये काही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. पीक विमासारखा प्रश्न असेल, याही मध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाई संदर्भात याही मध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, असंही काही प्रमाणात निदर्शनात आलेलं आहे. त्याचबरोबर हे जे प्रकरण आहे या ठिकाणी आपल्याला शेती करण्याकरता बऱ्याच काही नवीन अवजाराची सुरुवात लागते. बरेच काही नवीन अवजारं सुद्धा शासनाच्या माध्यमातून सबसिडीवर दिले जातात. आणि यामध्ये ऊस तोड असतील, ऊस छाटणे असेल, ऊस कापणे असेल, अशा अवजारासाठी बरीच काही सबसिडी दिली जाते. यामध्ये 36 लाखापर्यंत ही सबसिडी दिली जाते असंही सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच 8-8 लाख रुपये जवळपास 140 शेतकऱ्यांचे या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे जे सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेले. आता हे जे निधी आहे, जे पैसे आहेत ते सर्व कॅशमध्ये देण्यात आलेले आहेत. कारण तर जे पैसे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने नकोय अशा पद्धतीने walmik anna karad यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आणि walmik anna karad यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. आणि त्या ठिकाणचे बीडचे असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, पंढरपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या 34 जिल्ह्यातील जे काही शेतकरी होते, कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर त्यांचे सहकारी walmik anna karad यांचे जवळचे निकटचे संबंध आहेत, त्या कारणाने तुम्हाला सबसिडी काढून देतो अशा पद्धतीने त्या शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं. आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येकी 8-8 लाख रुपये प्रत्येकी घेण्यात आले होते. हे पूर्ण पैसे 8-8 लाख रुपये 140 शेतकऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आले होते. आणि हे सर्व पैसे पोतेच्या पोते भरून त्या ठिकाणी त्यांच्या बंगल्यावर मुंबई या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर नेऊन देण्यात आलेले होते. अशाही पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही तक्रार जर करायला गेले आणि सबसिडी कशी कधी येते अशा पद्धतीने विचारणा करण्यात आली तर त्या शेतकऱ्यांना मारू अशा पद्धतीने सांगण्यात आलं. कसले पैसे असंही बोलण्यात आलं. चला निघा, पैसे वगैरे काही मिळणार नाही, सबसिडी मिळेल तेव्हा मिळेल, पुढे काय होईल ते पाहू, परंतु सध्या पैसे तुम्हाला मिळणार नाही अशा पद्धतीच्या धमक्या त्या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. नंतर अधिकारी, मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला सांगितलं की अधिकारी आहेत, त्या ठिकाणचे कर्मचारी असतील, यांचा पूर्णपणे दबदबा आहे. त्या ठिकाणी जर पोलीस स्टेशनला केस करण्याकरता सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कुठे तक्रार करण्याचा प्रयत्न केला तर त्याही ठिकाणी त्यांचे गुंड आहेत ते कुठेतरी समोर येत होते आणि धमक्या देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला होता. त्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपोषण सुद्धा करण्यात आलेलं होतं असंही सांगण्यात आलेलं आहे. परंतु ऐकेल कोण, एकीकडे पदावर तेच आहेत आणि परत जर ऐकायला गेले, सांगायला जर गेले तर परत जीवाची धोका, परत कोणीतरी मारून टाकेल अशा पद्धतीच्या धमक्या, असं बरंच काही त्या ठिकाणी बीडमध्ये होत आहे. आणि धनंजय मुंडे यांचे जे पराक्रम असेल, त्याचबरोबर walmik anna karad यांचं सहकार्य असेल, हे सर्वच आता कुठेतरी उघडकीत येत आहे. जे प्रकरण असतील, काही जमीन लाटण्याचा प्रयत्न असेल, त्यांची संपत्ती असेल, कुठे कुठे संपत्ती घेतलेली आहे आणि कोणाकोणाच्या नावावर घेतलेली आहे, हे सर्व आता समोर येत आहे. आता मित्रांनो, या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि तुम्हाला काय वाटते, कितपर्यंत हे योग्य आहे? जर एखादा व्यक्ती जर पदाचा जर असा दुरुपयोग जर घेत असेल तर santosh deshmukh यांना न्याय कसा मिळेल असाही एक प्रश्न निर्माण होतो. आता तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.